अरे, अजून पाणी.
काय झालं?
अरे, पाणी आहे, जोपर्यंत बंद करणार नाही तर पाणी.
अरे बापरे.
काळजी घ्या.
हा हा.
मस्त.
काय अशी काय?
आ, आ.
बरोबर आहे हा?
हम्म. एक मिनिट, एक मिनिट. आ, आ, आ. उठ. You. Good morning guys. So guys, आज संडे आहे आणि आज मम्मी पप्पा जाणार आहे वर्धाला. आणि अजून एक गोष्ट, आज मला पथक वाजवायला जायचं आहे. आणि आमच्या जी हे होती ना वॉशिंग मशीन, त्याची अनबॉक्सिंग झाली, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. हे बघा वॉशिंग मशीन. पप्पा, हे ओपन नाही होत आहे का? करा, दाखव की. आम्ही गॅलरीत लावली आहे कधी. हे बघा वॉशिंग मशीन. कमेंटमध्ये नक्की सांगा ज्यांना ज्यांना आवडली असेल वॉशिंग मशीन. होंडाई, हो पा, होंडाईची आहे. नाचून दाखव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आ, आ, आ. खूप दिवसानंतर गाईस लॅपटॉप चालू केला आहे. हे बघा आम्ही पप्पा.
आपल्या डब्याचं यायचं, संध्याकाळचं जेवण आताच करून मोकळं होऊन जा.
मग घेऊन या.
हां, अंगपाय धुवून फ्री होऊन जा. उचलला आपलं बाडी बिस्तारा, बसलं रिक्षात आणि निघालं.
हे चुकत नाही कुठं रोहिणी ते.
हे भरायला किती टाइम लागेल?
वॉशिंग मशीन गाईस.
आपल्या याचं हे कमी आहे ना.
हां, धार कमी आहे ना. गाईज, मम्मीनं वांग्याचं भरीत बनवलं आहे. कसं आहे का रोहिणी ताई?
हॅलो. हॅलो.
कसं आहे?
मस्त.
गरमागरम वांग्याचं भरीत बनवलं आहे गाईस मम्मीनं आणि चपात्या. ताई अजून मी खात आहे. हे तू काय खात आहे?
झालं, दोन्ही झालं.
पुरणपोळी.
अरे देवा, हे
अरे, काय झालं?
झालं धुवून.
वॉशिंग मशीन बघत आहे.
अरे, अजून पाणी.
काय झालं?
अरे, पाणी आहे, जोपर्यंत बंद करणार नाही तर पाणी.
अरे बापरे, गोल गोल घुमत आहे इधर.
अगं, ते घेते ऑटोमॅटिक सगळं.
आता डायरेक्ट पाणी चालू.
तू मधात नको बोलू बाबा, तू <laughs> भडकली ना, तू फोड तोडताड करशील सगळं. काय यार आहे, चालली यार आज तू यार. काय यार, इमोशनल झाली यार, नको रडू.
कसलं आहे, मी आता पुढल्या महिन्यात येत होते.
ये की, लवकर ये.
मग जायचं यायचं जायचं यायचं, आपलं घर हे, आपलं घर ते.
ते.
दोन घर आहे.
दोन घर आहे.
मग 15 दिवस तिथं राहायचं, 15 दिवस इथं.
मग. टेन्शन देने का नहीं.
टेन्शन देणे का.
किसको?
जमाने को.
ओ जमाने को. वाव, पूर्ण कपडे सुकले पप्पा.
आयुष्य शिव, तुझा जीन्स पण बघ किती फास्ट सुकलं रे.
अरे वा.
है ना.
पप्पा, घरच्या पण मशीनचं असंच आहे ना?
हो.
तिकडल्या.
बघा काही, त्यांचं लगेज एवढं आहे, तीनच बॅग आहे. मी पप्पांना म्हणत आहो की येतो म्हणून, पण पप्पा म्हणताय की नको येऊ तू, तुला वाजवायला जायचं आहे. त्यांना सांगत आहो की मला वेळ आहे, मी तुम्हाला सोडून वाजवायला जाणार म्हणून, पण पप्पा बोलते की नाही, तुला उगाच चक्कर होणार म्हणून.
तीन तीन बॉटल.
पप्पाला बोलत, बट पप्पा नाही म्हणताय. हिला पण म्हणताव जायला, ही पण नाही जात आहे.
हा.
<laughs> पप्पा नाही म्हणताय तुला पण.
त्याच्यात कसं भरून? त्याच्यात पाण्याच्या बॉटल.
रोहिणीताईला सांगितलं मी 11 रुपयाचा रिचार्ज मारायला, ते अनलिमिटेडवाला असते. मला काहीतरी अपलोड करायचं आहे. तिनं चार्जेस पकडून सगळे 9 रुपये घेतले एक्स्ट्रा, म्हणजे 20 रुपये घेतले तो आहे ना पप्पा?
टाकलं तिथं बॅग.
टोटल 20 रुपये घेतले नाही ना? गाईस, आई पप्पा चालले आहे.
काळजी घ्या.
हा हा.
मस्त बिंदास.
येस.
हां.
चला.
चल.
काय अशी काय?
आ, आ.
महिलाने पाहिलीस काय? त्याला सांग ना.
चला, बरोबर जा.
बर.
काय टेन्शन वगैरे चल मम्मी.
नाही.
हा हा.
बाय.
बरोबर आहे हा.
बाय. पोचल्यावर पप्पा, स्टेशनला पोचल्यावर फोन कर जा.
हो, आणि तू सांभाळून जा, लवकर घरी ये.
हो.
बरोबर.
स्टेशनला.
बरं, जा.
चलो.
निवांत जा.
आराम कर मस्त.
बिलकुल.
सावकाश.
आराम करा, उद्यापासून रेग्युलर शेड्यूल.
बाय.
हा, बरोबर, जा.
चलो.
हा?
हा.
चलो, बाय. चलो दादा.
बाय. गेले आहे गाईज मम्मी पप्पा, आता आम्ही आमच्या घरी जातो. पुढच्या महिन्यात येईन बोलले का ते?
हो.
हम्म.
आता ही आराम करते आणि मला पण जायचं पथक वाजवायला. फक्त व्हाईट पॅन्ट घातलाय, कुर्ती घालायची बाकी आहे.
आता तू मेकअप करशील जरा तुला अर्धा तास लागेल.
ए बाबा, मेकअप वगैरे काही नाही.
लिपस्टिक, फाउंडेशन,
सनस्क्रीन लावली आहे फक्त मी.
सनस्क्रीनची गरज आहे.
<laughs> काय बोलते? इकडं बघ, इकडं. हा.
सनस्क्रीनपेक्षा तुला सनस्क्रीनची गरज आहे. जा.